बालमित्रांनो, आपण काही चिन्हांचा अभ्यास केला होता, आहे की नाही? बघा, याला काय म्हणतात बरं?
पूर्णविराम.
शाबाश, पूर्णविराम म्हणतात. आणि याला काय म्हणतात रे?
अनुस्वार.
अनुस्वार म्हणतो, आहे की नाही? आता अनुस्वार कधी देतो आपण? अक्षराच्या डोक्यावर अनुस्वार देतो. आणि पूर्णविराम कधी देतो? ज्यावेळेस आपलं वाक्य पूर्ण होतं त्यावेळेस आपण पूर्णविराम देतो. तसाच बालमित्रांनो, आज आपल्याला एका नवीन चिन्हांची ओळख करून घ्यायची आहे. बघा, रितेश कुठे राहतो? मी त्याला विचारले, तू कुठे राहतोस? रितेशला विचारलं, रितेश तू कुठे राहतोस? म्हणजे मी त्याला काय केले? काय केले मी त्याला? प्रश्न विचारला की नाही? प्रश्न विचारला की नाही? मग मला तो सांगणार तू कुठे राहतो? कुठे राहतो रितेश तू?
आंबेसावळी.
आंबेसावळी. म्हणजे आंबेसावळी हे काय झालं त्याचं उत्तर झालं, बरोबर आहे की नाही? तर यालाच म्हणायचं प्रश्नचिन्ह. ज्यावेळेस आपण प्रश्न प्रश्न विचारतो, ज्यावेळेस प्रश्नार्थी वाक्य असतं त्याच्या शेवटी हे चिन्ह देतो. आणि ज्यावेळेस आपलं साधं वाक्य असतं ते पूर्ण झाल्यानंतर आपण पूर्णविराम देतो. तर आज आपल्याला प्रश्नचिन्हाची ओळख आणि प्रश्न कसा तयार करायचा हे पाहायचं आहे. बघा, मी इथं चार गोल काढलेले आहेत. एका गोलात नाव आहे, दुसऱ्या गोलात बघा, प्रत्येक गोलात वेगवेगळं तुम्हाला काहीतरी दिसतंय. इथं मुला मुलींची नाव आहेत. इथं कुठे, कधी, काय, कसा, कशी, कोणता. म्हणजे तुमच्या एक लक्षात आलं का सगळ्यामध्ये एक अक्षर कॉमन आहे. पहिलं अक्षर काय आहे? क आहे. काय आहे?
क.
बघा, प्रश्न विचारण्यासाठी या शब्दाचा उपयोग होतो. कुठे, कधी, काय, कसा. आणि शेवटी त्याच्यावर आधारित आपल्याला शेवटचा शब्द आहे तो म्हणजे आली, आहे, आले, राहतो, करते, आला, राहते, राहतो. या पद्धतीने आपल्याला ह्या तिन्ही गोलातील शब्दांचा वापर करायचा आहे आणि शेवटी आपलं हे चिन्ह द्यायचं आहे. कोणतं चिन्ह आहे? कोणतं चिन्ह आहे?
प्रश्नचिन्ह.
बरोबर, कोणतं चिन्ह आहे?
प्रश्नचिन्ह.
बघा, मग आपण एक छोटी कविता पण शिकलो होतो, असे कसे असे कसे शिकलो होतो की नाही? म्हणजे आपल्याला प्रश्न पडला होता डोक्यात, असे कसे असे कसे रात्रीचे चांदणे दिसे. मग रात्रीच का चांदणे दिसतात हा आपला प्रश्न पडलेला होता, आहे की नाही? बघा, पहिल्या प्रश्नामध्ये आपण नाव घेतलेत मुला मुलींची, दुसऱ्यामध्ये कधी, कुठे, काय, कसा, म्हणजे हे प्रश्न तयार करण्यासाठीचे प्रश्नदर्शक शब्द आहेत हे. आणि हे काय क्रिया केली त्याच्यावर हे प्रश्न आहे, प्रश्नामध्ये वापरणारे हे शब्द आहेत. याच्यावरून आपल्याला प्रश्न तयार करायचा आहे. आणि हे जे चिन्ह आहे याला आपण म्हणतो प्रश्नचिन्ह. कोणतं चिन्ह म्हणतो?
प्रश्नचिन्ह.
आता बघा मी एक प्रश्न तयार करते. पहिलं नाव घेऊयात आता आपण. वाचा पहिलं नाव वाचा.
दीपा. कुठे?
आता मला सांगा, दीपा म्हणल्यानंतर कुठे लिहिल्यानंतर राहते की राहतो लिहू?
राहते.
का बरं राहते लिहायचं आहे?
मुलगी.
हा शाबास, श्रेयाने बरोबर ओळखलं, कारण ती मुलगी आहे म्हणून आपण राहते लिहिणार आहोत. आणि जर मुलगा असता तर आपण काय लिहिलं असतं?
राहतो.
शाबास. म्हणजे तुम्हाला ते सुद्धा कळायला पाहिजे की प्रश्न तयार करताना जे नाव आहे त्या नावाला स्त्रीलिंग आहे का पुल्लिंग आहे हे समजलं पाहिजे आणि त्याच्यानुसार तुम्ही शब्दांची रचना केली पाहिजे आणि आपला प्रश्न तयार केला पाहिजे. दीपा कुठे राहते? बघा आपला एक प्रश्न तयार झाला. प्रश्न तयार झाला की आपण त्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचं. आता दुसरं वाक्य आपण दीपाचंच घेऊयात. बघा एकाच व्यक्तीचे आपण अनेक प्रश्न बनवू शकतो. आता दीपा कुठे राहते झाला. आता आपल्या इथे चार दिलेले आहेत, या चार वर आधारित आपण दीपाच्याच नावाचे चार प्रश्न तयार करू. दीपा कधी, सांगा बरं मला ह्याच्यातला कोणता शब्द घ्यावा लागेल?
आली.
शाबाश, दीपा कधी आली. बघा एखादी आपण आपली वर्गमैत्रीण जर गावाला गेली तर आपण तिला विचारतो तू कधी आली, विचारतो की नाही? आणि जर आई बा आई वगैरे असेल तर गावाला गेलेले असेल तर आपण फोनवर विचारतो की नाही? काय विचारतो बरं सांगा बरं? आई गावाला गेल्यानंतर आपण फोन करतो की नाही? आणि जरा रडतोय पण, है की नाही? है की नाही? रडतो की नाही? आई तू कधी येणार आहे ग म्हणतो की नाही? कधी येणार म्हणतो की नाही? का कधी कधी आली म्हणतो का आपण? येणार. बघा म्हणजे प्रत्येक ह्याचे दोन ते तीन प्रश्न तयार होतात. आता परत आपण पुढचं घेऊ. दीपा काय, सांगा मला पुढचं तुम्ही.
दीपा काय करते?
शाबाश, दीपा काय करते. झाला प्रश्न आपला तयार. परत पुढचं घेऊ.
आता मला सांगा, दीपा लिहिल्यानंतर मला कसा लिहिता येईल का बरं?
नाही.
नाही लिहिता येणार, बरोबर आहे की नाही? का बरं नाही लिहिता येणार?
मुलगी.
मुलगी आहे म्हणून. मग मी काय लिहू बरं?
कशी?
शाबाश, काय लिहायचं?
कशी? कशी?
कशी. आता कशी लिहिल्यानंतर काय लिहू बरं तिच्या पुढं? यापैकी सांगा बरं शब्द, आणि यापैकी जुळत नसला तर तुमच्या मनाने सांगा.
आहे. आहे.
दीपा कशी आहेस?
आहे.
आहे लिहिणार का आपण? स जोडायचं. दीपा कशी आहेस. छान. म्हणजे तुम्हाला प्रश्न निर्मिती खूप छान प्रकारे समजलेला आहे आणि तुम्ही प्रश्न सुद्धा मला सांगितलेले आहेत. आता मला तोंडी एक एक प्रश्न सांगायचा आहे, याच पद्धतीने सांगायचा आहे. मग आता रोहन नाव घेतलं समजा आपण. आता रोहन वरून इथं जर आपण रोहन नाव ठेवलं तर आपला प्रश्न काय तयार होणार आहे? रोहन कुठे राहतो?
राहतो.
शाबास. मला सगळ्यांनी एक एक प्रश्न सांगायचा आहे. रोहन कुठे राहतो? हा, रोहन कधी
आला.
आला? बघा, रोहन कधी
आला. आला.
आता आला येणार आहे, कारण रोहन काय आहे? मुलगा आहे. रोहन काय?
करतो.
रोहन कसा?
आहे.
बघा, आपण दीपा होती म्हणून कशी घेतलं होतं आणि रोहन आला की आपण कसा घेतलं. मला सांगा बरं, ह्यातलं एक नाव घेऊन एक प्रश्न कोण तयार करते छानपैकी? सांगा. आता सीमा घ्या किंवा चेतन घ्या किंवा ओजस घ्या किंवा पूजा घ्या, सांगा.
चेतन.
हा, सांग.
चेतन कसा
हा हा
आहेस?
हा, चेतन कसा आहे? छान. हा, अर्णव.
रोहन कुठे राहतो?
हा, रोहन कुठे राहतो? हम्म, स्वरा.
पूजा कशी कशी आहे?
हम्म, छान. आहेस किंवा आहे. हा.
दीपा दीपा कुठे राहते?
हम्म, दीपा कुठे राहते? हा हा, सांग तू.
सीमा
हम्म हम्म, सीमा काय
काय रा
काय म्हणल्यानंतर राहते येईल का?
नाही. काय करते?
काय येईल मग?
काय करते?
सीमा काय?
करते.
हा, श्रेया तू सांग. आता तुम्ही तुमचं नाव घेऊन पण प्रश्न तयार करून सांगू शकतात. श्रेया
श्रेया काय करते?
हा हा काय करते? मग तू काल गावाला गेली होती की नाही? मग त्या त्याचा पण एक छान प्रश्न तयार करू शकतेस. श्रेया गावाहून कधी आली? आहे की नाही? सगळ्यांना प्रश्न निर्माण करायचं कळाला?
हो.
प्रश्नचिन्ह कळाला?
हो.
बालमित्रांनो, आज आपण प्रश्नचिन्हांची ओळख पण शिकलो आणि प्रश्न तयार करायचं पण शिकलो, आहे की नाही? मग मला जास्तीत जास्त किती प्रश्न तयार करता येतील ते तुम्ही प्रश्न निर्मिती करायची आहे आणि ती वहीत लिहून सुद्धा दाखवायची आहे. चला तर मग आपण आता वर्ग कार्याला सुरुवात करूया. धन्यवाद.